खेड इथे आलोय अ, स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृह याच्या अ, लोकार्पण सोहळ्यास अ, साधारणतः सोळा वर्षानंतर या नाट्यगृहाचं नूतनीकरण झालंय, आधुनिकीकरण झालंय आणि अ, हे सगळं नूतनीकरण आणि आधुनिकीकरण अ, गृहराज्यमंत्री माननीय यो- योगेशदादा कदम यांच्या संकल्पनेतून साकार झालाय. आम्ही रंगकर्मी खरंच त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण अ, खेड शहरात आम्ही नाटकांचा प्रयोग करण्यास नेहमीच उत्सुक असतो, परंतु गेल्या सोळा वर्षात तशी सुविधा इथे आम्हाला उपलब्ध होत नव्हती आणि आता इतकं अत्यंत आधुनिक आणि सुसज्ज असं नाट्यगृह इथे उभं राहिलंय. त्यामुळे आता इथे आम्हाला नाटकांचे प्रयोग करण्यास सुद्धा अ, आता आम्ही रोज आमचे प्रयोग करायला इथे सुरुवात करू. त्याबद्दल योगेश दादांचे मनपूर्वक आभार.
अ, मलाही तेच म्हणायचंय की अ, अशा भागांमध्ये म्हणजे आपण जेव्हा खेड्यापाड्यांमध्ये प्रयोग करतो तेव्हा अ, कलाकारांसाठी ही मला वाटतं प्रायोरिटीवर असतं की नाट्यगृह छान पाहिजे, पॉझिटिव्ह वाईब पाहिजे, ग्रीन रूम चांगल्या पाहिजेत, सगळ्या गोष्टी सोयीसुविधा असल्या पाहिजेत. तर जसं अ, मुंबईमध्ये नाट्यगृह जशी आहेत अगदी त्याच तोडीचं अ, नाट्यगृह इथे खेडसारख्या शहरामध्ये अ, उभारलंय. त्याबद्दल खरंच अ, माननीय योगेशदादा कदम यांचे खरंच मनापासून आभार. अ, खूप पॉझिटिव्ह वाईब आहे इकडची आणि आज आम्ही साक्षीदार आहोत अ, इथे जो लोकार्पण सोहळा आहे अ, स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाचा इथे जो आता संपन्न होतोय त्या सोहळ्याचे अ, प्रथम साक्षीदार आम्ही आहोत नूतनीकरण झाल्यानंतर. त्यामुळे अ, त्याबद्दल अ, दादांचे खरंच मनापासून आभार आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल. आणि मला प्रेक्षकांना सुद्धा सांगायचंय की खेडच्या सगळ्या प्रेक्षकांना मला हे आवर्जून आवाहन करायचंय की प्लीज जेव्हा इथे नाटकाचे प्रयोग होतील तेव्हा हाऊसफुल करा नाटकाचे प्रयोग, कारण प्रेक्षकांच्या टाळ्यांशिवाय आम्ही अपूर्ण आहोत, तुमच्या उपस्थितीशिवाय आम्ही कलाकार अपूर्ण आहोत. त्यामुळे भरघोस प्रतिसाद द्या, प्रयोग हाऊसफुल करा आणि तुमचं प्रेम आमच्यावर सदैव असंच राहू द्या आणि नाट्यगृहांवर सुद्धा असंच राहू द्या. Thank you so much आम्हाला इतकं सुंदर नाट्यगृह उपलब्ध करून दिल्याबद्दल.
धन्यवाद.